नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना स्वामींच्या कृपेने सुआरोग्य लाभो ही स्वामी चरणी प्रार्थना. आज खूप महत्त्वाचा मी जो टॉपिक आहे तो घेऊन आलेली आहे की बाळाला पूरक आहार 6 महिन्यापर्यंत साधारणतः आपण काय करतो की बाळाला फक्त आईचं स्तनपानच देतो, पण 6 महिन्याच्या नंतर बाळाला आपल्याला हळूहळू पाणी पण चालू करावं लागतं आणि वरचा आहार पण चालू करावा लागतो. तर तो कोणत्या महिन्यामध्ये कशा प्रकारचा द्यायचा, किती प्रमाणात द्यायचा आणि किती वेळा द्यायचा, तर ह्याचाच आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया घ्या. पण पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जर का तुम्ही चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बाजूला बेल आयकॉन आहे, त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला, हेल्पफुल वाटला तर नक्कीच लाईक करा आणि गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बाळाला आपल्याला 6 महिने पूर्ण झाल्यावर मऊसर खीर, खिचडी किंवा कुस्करलेले पदार्थ द्यायचे आहेत. तर ते किती वेळा द्यायचे? दिवसभरामध्ये आपल्याला 2 ते 3 वेळा आपल्याला बाळाला द्यायचे आहे. आपण जाणून घेऊयात की किती प्रमाणात द्यायचा आहे, त्याचे प्रमाण कोणते आहे. तर प्रत्येक जेवणाच्या वेळी 2 ते 3 चमचे आपल्याला सुरुवातीला बाळाला वरचा आहार तो द्यायचा आहे. 7 ते 8 महिन्याच्या बाळांना आपण कुस्करलेले पदार्थ जसे की वरण पोळी किंवा दूध पोळी अशा प्रकारचे जे कुस्करलेले किंवा वरण भात आपण या प्रकारे आपण कुस्करलेले पदार्थ बाळाला देऊ शकतो. दिवसभरामध्ये 2 ते 3 वेळा द्यायचे आहेत. बाळाला किती प्रमाणात द्यायचे आहेत तर 2 ते 3 चमचे द्यायचे आहेत. आणि जर का बाळ आवडीने खात असेल तर अर्धी वाटी आपण बाळाला देऊ शकतो. 9 ते 12 महिन्यांच्या बाळांना आपण कुस्करलेले पदार्थ द्यायचे आहेत, पण त्यासोबतच बाळ हाताने घेऊ शकेल अशी पदार्थ पण आपल्याला बाळाला हळूहळू चालू करायचे आहेत. जसं की पोळी असेल त्याला आपण देऊ शकतो हातात, एखादी फळाची फोड असेल तर ती देऊ शकतो आपण बाळाला हातात, म्हणजे त्याला पण काय होईल, स्वतःच्या हाताने खायचा जी सवय आहे ती पण लागेल आणि बाळाला स्वतः हाताने खायची जी आवड आहे ती आवड पण निर्माण होईल. दिवसभरात किती वेळा द्यायचा आहे तर 3 ते 4 वेळा द्यायचा आहे, कारण का बाळाचं वय वाढलेलं आहे व बाळाच्या वयानुसार आपल्याला बाळाचा आहार पण आणि वेळा पण वाढवत जायच्या आहेत. बाळाला 3 ते 4 वेळा द्यायचा आहे आणि किती प्रमाणात द्यायचा आहे तर कमीत कमी आपल्याला बाळाला अर्धी वाटी द्यायचा आहे. आणि जर का अजून बाळाला आवश्यकता असेल तर आपण त्यापेक्षा जास्त पण देऊ शकतो. 13 ते 14 महिन्यांच्या बाळाला आपण बारीक कुस्करलेले पदार्थ देऊ शकतो, पण याच्यासोबत आता बाळाला आपण घरात जे काही अन्नपदार्थ बनवलेले असतात ते आपण सर्व देऊ शकतो. जसं की वरण भात, भाजी पोळी अशा वेगवेगळे पदार्थ आपण देऊ शकतो. उपमा, शिरा ह्या सगळ्या गोष्टी आपण बाळाला देऊ शकतो.
पण लक्षात घ्यायचं की यामध्ये खूप जास्त तिखट पदार्थ किंवा आपल्याला खूप जास्त मसालेदार किंवा खूप जास्त गोड पदार्थ आपल्याला बाळाला द्यायचे नाही, जेणेकरून त्याच्या आरोग्यावर कुठल्याही प्रकारचा वाईट परिणाम होईल, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. बाळाला घरात बनवलेले ताजे अन्नपदार्थ सर्व प्रकारचे आपण या वयोगटातील मुलांना देऊ शकतो. तर ते किती वेळा द्यायचं आहे तर 3 ते 4 वेळा आपण बाळाला देऊ शकतो. आणि जर का आपण काही जसं की वरण भात किंवा काही कुस्करून बाळाला आपण वरणामध्ये किंवा दुधामध्ये काही पोळी देत असू तर ते किती प्रमाण पाहिजे, तर आपण 0.75 ते 1 वाटी बाळाला आपल्याला द्यायचं आहे. जर का बाळाला अजून आवश्यकता असेल तर आपण त्यामध्ये अजून वाढ करू शकतो. तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. तर आता आपण बाळाला कोणकोणते पदार्थ देऊ शकतो, कोणत्या वयोगटामध्ये आपण कोणकोणता पदार्थ देऊ शकतो की जेणेकरून बाळाचा सर्वांगीण विकास होईल, बाळाचं जे वजन आहे ते त्याच्या जन्माच्या वजनानुसार व्यवस्थित वाढेल. तर यासाठी कोणकोणते अन्नपदार्थ आपण द्यायला हवे तर जेणेकरून आपलं बाळ सुद्धा छान गुटगुटीत होईल, हे जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला तुम्हाला पुढच्या व्हिडिओची वाट बघावं लागेल आणि त्यासाठीच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. चला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. भेटतोपर्यंत श्री स्वामी समर्थ.